बीड जिल्ह्यात सोशल मीडियावर सातत्यानं ओबीसी नेत्या पंकजाताई मुंडे, राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे, ओबीसी समाजातील संत, महंत, कीर्तनकार, व्याख्याते, अधिकारी यांच्याविषयी सातत्यानं गरळ ओकली जात आहे. ओबीसी समाजाला टार्गेट करून त्यांच्याविषयी अपशब्द वापरणं, अश्लील कमेंट करणं किंवा समाजा समाजात संभ्रम निर्माण होईल अशा पोस्ट प्रसारित केल्या जात आहेत. या पोस्टमुळं ओबीसी समाजात संतापाची लाट उसळली आहे. याचा उद्रेक येणाऱ्या काळात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बीड जिल्हा प्रशासनानं वेळीच अशा चुकीच्या व समाजात अस्थिरता निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर तसंच फेक अकाउंट निर्माण करून त्याद्वारे चुकीच्या पोस्ट टाकणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून प्रतिबंधात्मक कार्यवाही करावी अशी मागणी अंबाजोगाई येथे उपजिल्हाधिकारी दीपक वजाळे यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासून जिल्ह्यात समाज माध्यमांचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. जिल्ह्यात निवडणूक ही जातीवादावर झाली आणि त्याचे पडसाद विविध ठिकाणी उमटू लागले आहेत. समाज माध्यमातून याचा दुरुपयोग सातत्यानं होत असल्याचं दिसून येत आहे. त्या अनुषंगानं सोमवार दिनांक दहा जून रोजी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं उपजिल्हाधिकारी व अंबाजोगाई पोलीस निरीक्षक यांना विस्तृत असं निवेदन देण्यात आलं आहे आणि संबंधितांवर कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे. त्यासंबंधीचे पुरावे या निवेदनासोबत जोडण्यात आले आहेत. या निवेदनावर सकल ओबीसी समाज बांधवांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तसंच हे निवेदन देताना अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सकल ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
टाकणाऱ्या समाजकंटकाविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्याबाबत सन्माननीय महोदय, वरील विषयी सविनय निवेदन देण्यात येते की बीड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्याविषयी फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप इत्यादी सोशल मीडियावर वारंवार आक्षेपार्ह तसेच अश्लील अश्लील प्रकारच्या पोस्ट कमेंट करून सकल ओबीसी समुदायाच्या भावना दुखावून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम काही समाजकंटक करत आहेत. तसेच आरक्षणाच्या मागणीच्या आडून संविधानिक पदावर कार्यरत असणाऱ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री तसेच उच्चपदस्थ अधिकारी व पदाधिकारी यांची वारंवार जाणीवपूर्वक बदनामी करून एकेरी भाषेचा प्रयोग करण्याचे काम काही समाजकंटकाकडून वारंवार होत आहे. सदरच्या वारंवार होत असलेल्या घटनामुळे व पंकजाताई गोपीनाथ मुंडे तसेच नामदार धनंजयजी पंडितराव मुंडे यांची सोशल मीडियातून होत असलेल्या बदनामीमुळे सकल ओबीसी समुदायाच्या भावना दुखावल्या जात आहेत.
मुंडे साहेब यांची समाज माध्यमावर ती वारंवार जी काही बदनामी केली जाते सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर त्या बदनामीच्या अनुषंगानं जे कोणी बदनामी करणारे फेक अकाउंट आहेत किंवा त्यांचे ओरिजिनल अकाउंट आहेत यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव आपणास निवेदन देण्यात आले देण्यासाठी आलेले आहोत. तरी आमची विनंती आहे की आमचं निवेदन स्वीकारून जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांचे स्क्रीनशॉट आम्ही जोडलेत पुरावे म्हणून, तर आमची अशी विनंती आहे की त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी. आणि जर मेहरबान साहेबांनी त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई नाही केल्यास आम्ही पुढील जे काही आंदोलन आहे ते ओबीसी बांधवांच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि त्यासाठी सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. कारवाई करून.